डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. आमचं घरकुल मंजूर झालेलं असून त्याचं काम सुरू करायचंय असा आग्रह धरत म्हैसगाव ग्रामपंचायत कार्यालयामध्ये घुसून तोडफोड केल्याप्रकरणी दोघांवर राहुरी पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी पाणीपुरवठा कर्मचारी कैलास शिवराम केदार यांनी राहुरी पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केली आहे. 3 ऑक्टोबरला दुपारी 1च्या सुमारास म्हैसगाव येथील शिवाजी बाळा गागरे आणि पोपट नामदेव विधाटे हे ग्रामपंचायतमध्ये आले. त्यांनी केदार यांना सांगितलं की आमचं घरकुल मंजूर झालंय, त्याचं काम सुरू करायचंय. त्यावर केदार यांनी सांगितलं की ग्रामसेवक आले की त्यांच्याशी बोला, माझा त्याच्याशी काहीही संबंध नाही असं सांगून ते ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप लावून सरपंच सुजाता अरुण पवार यांच्या घरी ग्रामपंचायतच्या हजेरीपत्रावर सही घेण्यासाठी गेले. त्यानंतर काही वेळातच केदार पुन्हा ग्रामपंचायत कार्यालयात आले असता त्यांनी पाहिलं की या दोनही आरोपींनी ग्रामपंचायत कार्यालयाच्या दरवाजावर दगडफेक करून दरवाजा तोडून नुकसान केलंय. या घटनेमुळे ग्रामपंचायत कार्यालयाचं नुकसान झालंय. तर या प्रकरणी कैलास केदार यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलिसांनी शिवाजी बाळा गागरे आणि पोपट नामदेव विधाटे दोघेही राहणार म्हैसगाव यांच्या विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार रामनाथ सानप हे करतायत. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.